नमस्कार, colourful life with SD art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत 3 ते 2 ठिपक्यांची रांगोळी. रांगोळी खूप सुंदर आहे, नक्कीच आवडेल तुम्हाला. 3 ठिपके उभ्या लाईनमध्ये टाकायचे आहेत आपल्याला, एकाखाली एक याप्रमाणे, आणि 2 ठिपक्यांच्या मधोमध असा बाजूला एक ठिपका द्यायचा आहे दोन्ही साईडला याप्रमाणे. आणि आपल्याला इथे एक त्रिकोण काढायचा आहे. या ठिपक्यांच्या बाजूने लाईन मारायची आहे, ठिपक्यांना धरून मारायची नाही आहे. याप्रमाणे तुम्ही पाहू शकता, बाहेरच्या साईडने लाईन ओढायची आहे आणि याप्रमाणे त्रिकोण काढायचा आहे. आणि याचप्रमाणे दुसरा पण त्रिकोण यावरती आपल्याला टाकायचा आहे या ठिपक्यांच्या बाजूने लाईन काढून. आणि याप्रमाणे आपली ही चांदणी तयार झालेली आहे. आणि या चांदणीच्या बाजूने आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे याप्रमाणे पूर्ण लाईन ओढून घ्यायची आहे. पूर्ण चांदणीला डबल लाईन ओढायची आहे. याप्रमाणे आपण लाईन काढून घेतलेली आहे. आता पुढची प्रोसेस पाहूया. या चांदणीच्या दोन्ही टोकांच्या मध्ये जे जागा आहे त्यामध्ये आपल्याला याप्रमाणे डिझाईन काढायची आहे. एका लाईनला धरून लाईन तिरक्या क्रॉसमध्ये अशी मारायची आहे आणि ती दुसऱ्या टोकाला नेऊन एक लाईन ओढून जोडायची आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे क्रॉस लाईनमध्ये जोडून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला लाईन मारून घ्यायची आहेत याप्रमाणे. याप्रमाणे आपण लाईन मारून घेतलेली आहे आणि आपण लाईन ज्या लाईन मारलेल्या आहेत त्या लाईन मारलेल्या डिझाईनवरती याप्रमाणे आपल्याला दुसरी एक डिझाईन टाकून घ्यायची आहे. याप्रमाणे प्रत्येक डिझाईनवर ही डिझाईन आपल्याला काढून घ्यायची आहे.
याप्रमाणे आपण ही डिझाईन काढलेली आहे आणि आता पुढची प्रोसेस पाहूया. याच्यामध्ये आपल्याला पांढरा रंग भरून घ्यायचा आहे. चिमटीमध्ये रांगोळी धरायची आणि हळूवारपणे थोडी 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 हलवत टाकत जायची, म्हणजे छान पडते. याप्रमाणे समप्रमाणात पडते. याप्रमाणे आपण पांढरा रंग भरून घेतलेला आहे या डिझाईनमध्ये आणि या डिझाईनच्या मध्यभागी वरच्या बाजूला एक मोठ्या साईजचा आपल्याला डॉट द्यायचा आहे. याप्रमाणे प्रत्येक डिझाईनच्या पुढं मोठ्या साईजचा ठिपका आपल्याला द्यायचा आहे आणि त्या ठिपक्याची लाईन ओढायची आहे आपल्याला या डिझाईनपासून याप्रमाणे. आणि या डॉटवरती थोडंसं बोटाने प्रेस करायचं आहे, म्हणजे आणखी आकर्षक दिसेल. आणि मध्यभागी आपण फूल काढणार आहोत. तुम्हाला जी काही वेगळी डिझाईन याच्यामध्ये काढू वाटली, स्वस्तिक, ओम, गणपती याप्रमाणे पण तुम्ही काढू शकता. याप्रमाणे आपण फूल काढून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये पण आपण पांढरा रंग भरत आहोत. तुम्हाला जर वेगळे रंग भरून आणखीन वेगळी सजावट करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि याच्यामध्ये मध्यभागी पिवळा रंगाचा डॉट द्यायचा मोठ्या साईजचा आणि त्यावरती बोटाने थोडंसं प्रेस करायचं आणि त्यावरती थोडा लाल रंग टाकायचा आहे.
त्याचप्रमाणे आपण जी बाहेरच्या साईडला डिझाईन काढलेली आहे त्याच्या मध्यभागी पण आपण लाल रंग टाकणार आहोत. खालच्या साईडला जे आपण लाईन्स मारलेल्या आहेत त्याच्या वरच्या बाजूला प्रत्येक जागी आपल्याला याप्रमाणे लाल रंग टाकायचा आहे, डॉट मोठ्या साईजचा. तुम्हाला रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त सर्वांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.